रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातील वेळास आगर येथे साखर चौथ गणपती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गावातील सर्व भक्तगण महिला एकत्र येत साखर चौथ गणपती बाप्पाची मनोभावे विधिवत पूजा अर्चा करून त्याला 121 मोदकांचा नैवेद्य दाखवतात. या उत्सवाचे हे दुसरे वर्ष असून गावातील पुरुष महिला या दिवशी गणरायाच्या समोर भजन, कीर्तन आणि गीते सादर करतात. त्याचबरोबर नृत्याचेही सादरीकरण करतात. साखर चौथ गणपतीची सकाळ संध्याकाळ आरती केली जाते व दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन केले जाते आणि त्यानंतर त्याचे विसर्जनही करण्यात येते. आसपासच्या गावातील भक्त मोठ्या संख्येने दर्शनासाठी येत असून हा गणपती नवसाला पावणारा असल्याची त्याची ख्याती आहे. राजू मधुकर पेडणेकर सह फुरकान वास्ता, Aaghat News Maharashtra, श्रीवर्धन, रायगड.